खरं बोल.
खराब. अजून कोणी आहे का लाईव्हमध्ये? अजून कुठं आहेत? अजून तर झिरोच येते. सगळे कुठं गेले काय माहिती. जे कमेंट करतील त्यांचा रिप्लाय नक्की देऊ. तीन. अजून किती येतं ते काय माहिती. एक मिनिट झालं लगेच आता आहे थोडा वेळ. तो थोडं काम झालं मग लाईव्ह आला. 15 मिनिटं आहेत तर. पब्लिक तर काय कोणी दिसेना. 152, 152. चला, नवीन कोण कोण आहे त्यांनी पण कमेंट करा एक छान. असं नाही की कमेंट नाही करायची, जुन्यांनीच कमेंट करायची, नवीननी पण कमेंट करायची. बिंदास. सगळ्यांसाठी कमेंट सेक्शन ओपन आहे. 83 लाईक पडलंय. कोणी केलं काय माहिती, पण लाईक पडलंय. न सांगता. 83, 172. जे कमेंट करेल त्याचं नाव असेल, आपण कमेंटचा नक्की रिप्लाय देऊ. 172. थोडं 5-10 मिनटं आहे, जास्त वेळ तर नाही. म्हटलं आहेत का सपोर्टर आपल्या जागेवर बाबा, सगळे गेले का कुठं? सगळ्यांचे म्हणजे विचारणा केलीच पाहिजे. जे आपल्याला मनापासून सपोर्ट करतात त्यांच्यासोबत तर बोलणं म्हणजे बोललंच पाहिजे, विचारायलाच पाहिजे, असं काय नाही करतायत. 104. आकडा काही जास्त नाही, कारण दुपारची वेळ आहे, त्याच्यामुळे काही जास्त येणं शक्य नाही. नाईटला खूप सपोर्ट असतोय भयानक. 1-2 वाजता.
शशांक रमेश गावंडे हाय. 430. जे पण कमेंट करेल त्याला नक्की reply. Kills boy hi bro. Jagat Mata hello. Jagat Mata, kills boy, Shashank Ramesh, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांनी सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा लाईव्हला. जे पण मेसेज करेल करेल. जगत माता माधुरी फिरते तुझ्याबद्दल वाईट बोलते. माधुरी कोण? माधुरी बाबा काय माहीत नाही मला, पण माधुरी फिरते कोण आहे मला पण माहीत नाही. मी नाही ओळखत कोण आहे माधुरी. SB gamer Soham hi bro.
थंडी वाजली. त्यांनी फॅन बंद केले.
Kills बॉय हॅलो ब्रो.
fan बंद केले मग.
मी चालू केली.
वा वा वा.
SB gamer Soham big fan. Okay, big fan bro. जगत नाशिकचे माधुरी पाटील. काय मी तर काय ओळखत नाही बाबा कोण माधुरी पाटील आहे काय काय माहीत नाही नेमकं काय म्हणत होती कशावरून काय, कारण मी तर नाही ओळखत, पण काय म्हणत होती काय माहिती आता मला ते नाही काय माहीत नाही. प्रँक करत असेल तर ठीक आहे, पण मग मी तर काय ओळखत नाही ती कोण आहे नाशिकची माधुरी पाटील. गंधर टेक गेम गेम दादा ही हाय बोल please. Okay Gandhar hi bro. 444 444 असा आकडा आला 444. एकदम मस्त लाईव्हला पब्लिक आहे आपल्या आता. जे पण कमेंट करतोय त्यांच्या आपण नावाचे कमेंट रीड करतोय, सर्वांसोबत बोलतोय. Kartik 28 game 28 hi bro. सगळ्यांचे नावं घेतो, असं नाही की कोणाला सोडतोय म्हणून, काहीच नाही. जे आपले सपोर्ट करतात, जे मनापासून सपोर्ट करतात त्यांना त्यांच्याशी तर आपण बोललंच पाहिजे ना, नाही का? 444 जण बघतात म्हणजे काही थोडी नाही आपल्यासाठी पब्लिक आहे सध्या. जगत माता नाशिकची माधुरी पाटील बोलते, लोकांना ट्रोल करते, बायकांना थ्रेट देते, तू सावध राहा, कॉन्ट्रोवर्सी करते. ठीक आहे बाबा, काय करायचं आपल्याला, आपण कोणाच्या नादी लागत नाही आणि कोणाला बोलत पण नाही असं वाईट, आपल्याला बोलताच येत नाही वाईट, त्याच्यामुळे आपण सगळ्यासोबत चांगलंच बोलतोय. त्याच्यामुळे काहीच घेणं देणं जाऊ दे, मी ओळखत पण नाही, उगं कशाला हे करतोय. आपण आपलं काम करायचं असतं, त्यांना त्यांचं काम करू द्यायचं. काय करायचं, आपण ओळखत नाही, संपला विषय. काय करायचं आपल्याला, कोणाला ट्रोल करायचं करू द्या, आपल्याला काय घेणं देणं नाही कोणाचं. मी ओळखत पण नाही, काय नाही, मला काय माहीत पण नाही, जाऊ दे, विषय सोडून देतो.
आपण जे चांगलं बोलतोय सगळ्यासोबत ते चांगलंच बोलायचं, वाईट कोणाला बोलायचं नाही. जयश्री कुंभार हाय. हो. दिलं का?
हो.
नंतर ठेवा. रमेश यादव, तुझ्या आई वडिलांनी असं शिकवलं असेल, ठीक आहे, जाऊ दे. तुझ्याशी बोलण्यात माझ्यात नाही, तुझी कमेंट पण वाचण्याचा उपयोग नाही, कारण हे तर तुझ्या आईवडिलाची शिकवण असते. आपल्या आईवडिलांनी काय शिकवलं हे आपल्या कमेंटमधूनच दिसून येतं. जाऊ दे, ठीक आहे. चांगली कमेंट केलीस त्याबद्दल मनापासून धन्यवाद, कारण ह्या आईवडिलाची शिकवण आहे, दुसरं काय नाही. बरोबर आहे का नाही? आईवडिलाची शिकवण असते. रमेश यादवने जी कमेंट केली त्याच्या आईवडिलाची शिकवण आहे. कि तेरे माँ बाप ने जो सिखाया ना तुझे, वही कमेंट में बोल दिया तूने. कहने तो तेरी कमेंट से कुछ मतलब नहीं है भाई, लेकिन ऐसी कमेंट मत करना किसी के लाइव पे भी, क्योंकि अपने माँ बाप के संस्कार दिखते हैं उसमें. ओके.
प्रायोरिटी सिलेक्शन करणार. मग त्याचे जे अकाउंट दिले होते ते तुमच्या प्रायोरिटीमध्ये आलेत का इतरमध्ये? काही तुमचे अकाउंट त्याच्यामध्ये आहेत.
तो कमेंट भी हटा सकता हूँ, ऐसी बात कोई नहीं, लेकिन पढ़ने के बाद हटा दिया, क्योंकि तेरी तेरी गलती तुझे भी देखनी चाहिए ना.
तुमच्या अकाउंट तुमच्या प्रायोरिटीमध्ये ऑप्शन आहे. तरी आपले 16.
रिप्तास गेमिंग्स 9912 जाणार आहे. ठीक आहे, तुम्हाला जर अडचण होत असेल तर तुम्ही जाऊ शकताय. जे बघता ते बघू दे ना, तुम्हाला काही अडचण असेल तर जाऊ शकताय, त्यात काय शंका नाही. असे मला दररोजचे लय मोठे भेटतात, त्याच्यामुळे मी नाही कोणाचा विचार करत. नाव ठेवणारे खूप असतात, त्याच्यामुळे मी तुमच्या मेसेजकडे नाही लक्ष देत. जे आपले चांगलं बोलतं त्यांच्याशी नक्कीच बोलतो आपण काय.
मला सांगा, आता तुम्ही रिपोर्ट कुठं काढता? काय काय माहिती टाकली त्यात? माहिती काय काय टाकली पाहिजे?
जे पण कमेंट करतील त्यांच्याशी आपण चांगलं बोलू, चांगला रिप्लाय देऊ त्यांचा पण. जे वाईट करतील त्यांना इग्नोर करू, सोडून देऊ, कारण तसे आपल्याला भरपूर भेटतात, त्याच्यामुळे त्यांचा विचार नाही करत मी.
हम्म. झिरोच राहू द्या. हा.
सत्य काम चालू आहे काम. अभिनव गणपती सर, तुम्ही एवढा वेळ? हो, एवढा वेळ तर सध्या थोडा वेळ आहे ना म्हणून आलेलो. काम तर चालूच आहे, पण म्हटलं थोडं 5, 10, 15 मिनटं यावं लागलं. बाकी नाही काही, काम तर चालूच आहे, काम बंद नसते.
किती आले?
डाटा पण 50% डाटा पण संपला वाटतं.
हम्म.
लाईव्हला फुल डाटा लागतोय.
लास्टचे चार कॉलम बघा, लास्टचे चार. लास्टचा कॉलम विकरचा किती आहे?
पण लाईव्हला डाटा खूप लागतो, त्याच्यामुळे काय करता येत नाही.
किती आहे?
ठीक आहे, उद्या असंच येणारच आहे.
किती आहे? विकर किती आलं? 114.73. हा. हा, चला.
मोहित, ये कोण आहे तू? मोहित शिव पाटील live gaming. Ram Ram भाऊ, राम राम अभिनव सर. तुम्ही काय करता? जॉबवर झालं का जेवण? हो, जेवण झालंय माझं पण. तुमचं सगळ्यांचं झालंय का?
नाही, बरोबर. तर हे झालं तुमचं 70 बरोबर आहे. मग त्याच्यामध्ये आणि नंतर मध्ये म्हणजे दिसायचं. आता तुम्ही काढला, तुम्ही हे जर काढला की तुम्ही उमेदून काढला. हा. हम्म. आता 30/9चा तुम्ही बघा नेमकं काय 30/9ला जे अकाउंट होते ते आता विकरमध्ये आहेत का? आणि असतील तर नसतील तर क्लोज झालेत का? रिकव्हरी झाली त्यावेळेस रिकव्हरी केली का? 70 लाखाचं आलं तर ते होऊन जाईल. बघा आणि ते सांगा मग.
हो अभिनव, हो. ओके. 15.
आणि काय प्रॉब्लेम आहे सांगा.
सगळ्यांनी लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. सगळे होऊन जाईल.
फोन कर. त्यांच्या.
118 काय? 118 म्हणजे काय रे बाबा? 118 काय? 89. 118 काय कळलं नाही रे तुला? 118 काय म्हणतो तुला? लाईव्हला खूप गेले असं नाही की नंतर खूप जातात व्ह्यूज लाईव्हला, काय असं नाही. चला भेटू नंतरच्या लाईव्ह, नेक्स्ट लाईव्हला. आता काय बोलता येत नाही जास्त, त्याच्यामुळं लाईव्ह एंड करू आपण इथंच. सगळ्यांना बाय. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक पण करा. कोणाला मेंबरशिप घ्यायची असेल तर मेंबरशिप घ्या, सुपर thanks करा, सगळे ऑप्शन ओपन आहेत. ओके.